येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
मनमाडच्या वेटलिफ्टिंग पटूची आंतरराष्ट्रीय पातळीवर धडक. पाहूया ही विशेष बातमी. कबड्डीची पंढरी म्हणून ओळख असलेल्या नाशिकच्या मनमाड वेटलिफ्टिंग पटूंचा बोलबाला पाहायला मिळतोय. सुवा फिजी येथे होणाऱ्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी मनमाडचे आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंगपटू आकांक्षा व्यवहारे आणि साईराज परदेशी या दोघांचीही भारतीय संघात निवड करण्यात आली. यामुळे जिल्ह्याभरातून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग प्रशिक्षक तृप्ती पराशर यांची सलग आठव्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. खरं तर नक्कीच ही नाशिकसाठी अभिमानास्पद बाब आहे. आकांक्षा व्यवहारे आणि साईराज परदेशी या दोघांचंही Nine news maharashtraच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. भारतीय संघात आपली निवड झाली आहे. भारताचं नाव आपण रोशन करणार आहात, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ.